आणि आपण या रानावरती आधी आपण एस आर टी पद्धतीनं सोयाबीन पिकवली होती आणि सोयाबीनच्या बाद आपण याच्यावर भेंडी लावलेली. आणि काल परवा जो पाऊस झाला त्या पावसामुळं इतकं पाणी साचलं होतं याच्यात, अक्षरशः मला याच्यातलं पाणी खांदून खांदून काढून टाकावं लागलं. आणि हे याच्यावर जर दुसरं काही हे सपाट ते पूर्ण जळून गेलं असतं. हे बघू शकता तुम्ही, आता ही भेंडी अशा कंडिशनमध्ये आहे. हिला लावून काय फार जास्त दिवस झालेले नाहीत. ही आपण बावीस तारखेला लावलेली भेंडी ही, काही वीस काही बावीस तारखेला न ऑक्टोबरच्या याच्यात लावलेली. तिला आता मस्त तिसरा माथा फुटायला लागलाय, बघू शकता तुम्ही. आपल्याला याचा व्हिडिओ बनायचं कारण एकच की एस आर टी जी की आता एस आर टी आनंदाची शेती म्हणून गिनल्या चालली. आता आपण ह्या शेतामध्ये काय केलं हे बघा, याच्यातलं आपण सोयाबीन हार्वेस्ट केलंय आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर हे जे याच्यातलं काडी कचरा आहे याला काहीच नाही केलं आपण, याच्यात फक्त तणनाशक हाणलं आणि ही भेंडी याच्यावर लावलेली. हे बघू शकता याच्यात हे सोयाबीन बी उगले कुठं मुठं. आता हे बेडवर हे दसकट सोयाबीनचे तसेच येतं. आणि ही आपल्याला याच्यात काय होणार आहे माहिती आहे का, हे जे खाली जमिनीत कुजणार आणि याच्यापासून आपल्याला व्हर्मी कंपोस्ट किंवा जे गांडूळ खत म्हणतो ते ऑटोमॅटिक ह्या जमिनीत तयार होणार. तर ही माती अशी एकदम आतमध्ये लाल माती झाल्यासारखी. आता या भेंडीला आपण खत बी नाही टाकलेलं आणि या एस आर टीवर आपण सोयाबीनला खत टाकायचं होतं पण टाकणं झालं नाही. ती सोयाबीन तशीच बिना खताचीच आली. इथं जवळजवळ आपल्याला एक अर्धा एकरला बी कमी रान होतं, तर याच्यात आम्हाला जवळजवळ चार क्विंटला झालेली. आणि कच हे बघा सर, हे मी इथं मूग होता आमच्यावाला, तर हे कचरा असंच याच्यात दाबून दिला आपण. ह्या कचऱ्याचीच आपण याची मल्चिंग किंवा याचं जे वेस्ट आहे ते आपण याचं आपल्या शेतीत खतासाठी उपयोगी घेणार. कचऱ्याचा आपण हे जे शेतातला कचरा आहे ह्यो बांधावर न फेकता जागीच सुकवणार आणि याचं जाग लावली आम्ही काल.
व्हिडिओ बनायचं कारण एकच की आपण ह्या रानामध्ये शून्य मशागत तंत्र वापरत आहोत. शून्य मशागत अर्थात आपण ह्या रानावरती आपण अगोदर काय केलं तर कपाशी लावली आणि कपाशीला आपण बेड केलते आणि बेड केल्याच्या नंतर तेच बेड आपण काय केले, ते बेड सावरले आणि त्या बेडवर आपण मल्चिंग आथरून टरबूजाचं पीक घेतलं. टरबूजाला आणि कपाशीला आपण खत दिलं. त्याच्यानंतर ह्या रानात आपण सोयाबीन लावली टरबूज काढल्याच्या नंतर. तर त्या सोयाबीनला आपण बिलकुल खत दिलं नाही. तर सोयाबीन झाल्याच्या नंतर आपण आता इथं ह्या रानात काहीच मेहनत केली नाही, काय नाही. हे गवत पाहू शकता तुम्ही तसंच इथं. तर ह्याच्यावरच आपण असं राऊंड अप आणलं आणि भेंडी लावून दिली. भेंडी लावताना काय केलं, त्याला तुषारनं रान वल्ल केलं आणि भेंडी लावून दिली आणि त्याच्यावर पाऊस भलता झाला. पाऊस झाल्याच्या नंतर बेडवर भेंडी असल्यामुळं आपले भेंडीला त्या पावसाचा काहीच साईड इफेक्ट झाला नाही. हे पाणी असं इथून वाहून वाहून निघून गेलं. तर भेंडी कशी वाटली आणि शून्य मशागत तंत्र हे सर्वांनी याचा अवलंब करायला पाहिजे, कारण याच्यावरती माल बी बढिया येतो. सोयाबीन बी बऱ्याचशा लोकांना यंदा बेडवर बारा तेरा क्विंटल प्रति एकर आवरेज आले. आमच्या जवळच एका शेतकऱ्यानं आमच्या भे बेडवर सोयाबीन लावली होती, त्याला एकरी जे एकोणीस असे कट्टे झालेत आणि तो माल एका कट्ट्यामध्ये सत्तर ते ऐंशी किलो बसतोय. असे एकोणीस कट्टे आमच्या जवळच्या शेतकऱ्याला झालेत आणि मला पण इथं सहा कट्टे मळयंत्राचे झालेत ह्या अर्ध्या एकरामध्ये. अर्ध्या एकरला बी रान कमी होतं आमच्याला. आमच्या सोयाबीनला बिलकुल खत नव्हतं, काही नव्हतं. तर चार क्विंटलला जवळजवळ तो माल भरतोय. तर एकरी सरासरी बारा क्विंटलपर्यंत सहज सोयाबीन होती बेडवरती. आणि अशी जर सरस सरसकट अशी जे सपाट याच्यावरती किती बी हायेस्ट शेतकरी असू द्या, किती बी बाहेर रान असू द्या, सात आठ क्विंटलच्या वरती कोणालाच यंदा उतार नाही आहे.
तर ज्या त्यांनी काय करा, हिवाळी भेंडी अवश्य लावा. पण भेंडी लागवड आता टाईम होऊन चालला आहे, कारण नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जर लावली तर ती थंडीत येते आणि थंडीत आल्यावरती भेंडी जास्त वाढत नाही. तर आम्ही ही ॲडव्हान्टा कंपनीची दोनशे सोळा व्हरायटी लावली आणि विशेष म्हणजे ही थंडीत चालते. भेंडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.